महागाईचा काही विषयच नाही, महागाईचा काही विषय
लोकसंख्यामुळे ही महागाई वाढलेली आहे.
नुकताच महाराष्ट्रामध्ये ज्या विधानसभाच्या निवडणुका झाल्या त्या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे आणि महायुतीला बहुमत मिळालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये या महिला आनंदोत्सव साजरा करतायत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. भारतीय जनता पार्टी प्रणित महायुतीला महाराष्ट्रामध्ये बहुमत मिळाले, काय सांगाल?
महाराष्ट्रामध्ये आज जे महायुतीला विजय मिळालेला आहे तो मेन म्हणजे आपल्या लाडक्या बहिणींमुळे मिळालेला आहे आणि भारतीय जनता पार्टी पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने त्या तमाम महिला बंधू भगिनींचे खूप खूप हार्दिक अभिनंदन. आणि आज जे आपल्या महायुतीला विजय मिळालेला आहे ते आपल्या नरेंद्र मोदी, देवेंद्र भाऊ फडणवीस, एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री आपले अजितदादा पवार या सगळ्या नेत्यांमुळे आज आपल्या महाराष्ट्रामध्ये घराघरामध्ये महायुतीचं सरकार विजय झालेला आहे. ह्या विजयाचा उत्सव म्हणून आज या पिंपरी चिंचवडमध्ये आम्ही सगळ्या महिला इथे जमलेलो आहोत आणि खूप जल्लोषमध्ये हा विजय साजरा करण्यात आलेला आहे.
तुम्ही आता लाडक्या बहिणीचा उल्लेख केला आहे, सरकार तुमचं येणार आहे, त्याचा लाडक्या बहिणीला काय फायदा होणार आहे? आता महागाई एवढी वाढलेली आहे, कमी होणार आहे?
नक्कीच अशा कितीतरी योजना महिलांसाठी देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी, अमित भाई शाह या सगळ्यांनी मिळून काढलेल्या आहेत.
लाडक्या बहिणीला तर याचा 100% फायदा झालेलाच आहे. आणि
परंतु काही लाडक्या बहिणी म्हणतात एकीकडे आम्हाला 1,500 रुपये दिले आणि दुसरीकडे दुप्पट महागाई वाढवली.
नाही नाही, असं कधी होणार नाही. हे सरकार
वाढवली ना आता तेलाचे भाव, साखरेचे भाव, याचे भाव जर बघितले, डाळीचे भाव तर वाढलेत ना.
आता ह्या 5 लाडक्या लोकसंख्यामुळे ही महागाई वाढलेली आहे.
लाडक्या बहिणींना
लोकसंख्येमुळे.
हा, लोकसंख्येमुळे ही महागाई वाढलेली आहे. आणि आता जे सरकार आलेलं आहे की ते 5 वर्षात नक्की ही महागाई कमी करण्याचा प्रयत्न करेल सगळ्या गोष्टीला.
बरं, आता तुमचं सरकार येणार आहे, आलेलं आहे, बरं ठीक आहे, आलेलं आहे.
आलेला आहे, आलेलं आहे.
तुमचं सरकार आल्याच्या नंतर जी 1,500 रुपये देऊन लाडक्या बहिणीला जी महागाई वाढवली ती कमी करणार आहात का?
महागाईचा काही विषयच नाही, महागाईचा काही विषय, लाडक्या बहिणींचा जो विषय आहे तो लाडक्या बहिणींना जी भाऊबीज दिलेली ती भाऊबीज कंटिन्यू राहणारच आहे, आम्ही जाहीरच केलेला आहे.
काही लाडक्या बहिणीनेच आरोप केलेला आहे.
त्या महागाईचा काही विषय नाहीये. काही लाडक्या बहिणींनी आरोप केला म्हणजे त्यांना बोलतं केलंय, विरोधकांनी त्यांना बोलतं केलेलं आहे. लाडक्या बहिणी ज्यांनी आरोप केला असेल ना, त्यांनी ठरवून विरोधकांनी ते बोलतं केलेलं आहे त्यांना पण लाडकी बहीण आम्ही तरीही मानणार आहोत, तो काही प्रश्न येत नाही.